फलटण महिला डॉक्टरच्या आत्महत्या प्रकरणातील आरोपी प्रशांत बनकरला पोलिसांकडून अटक, तर 36 तासानंतरही दुसरा आरोपी गोपाळ बदने फरारच. सर्व शासकीय कामात अभिजित निंबाळकर आणि आमदार सचिन कांबळेंचा हस्तक्षेप. महिला डॉक्टरच्या आत्महत्या प्रकरणावरून अंबादास दानवेंचा गंभीर आरोप, तर आरोपींवर कठोर कारवाईची रणजित नाईक निंबाळकरांची मागणी. आत्महत्या केलेल्या महिला डॉक्टरवर मूळ गावी शोकाकुल वातावरणात अंत्यसंस्कार, आरोपींवर कठोरात कठोर कारवाईची गावकऱ्यांची मागणी. मुरलीधर मोहोळांनी घेतली मुख्यमंत्री फडणवीसांची भेट, दोघांमध्ये तब्बल 40 मिनिटं चर्चा. तर सगळे बिल्डर मुरलीधर मोहोळांचे हस्तक, त्या व्यवहारांवर मुख्यमंत्री फडणवीस अंकुश ठेवतील, धंगेकरांचा विश्वास. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे पंतप्रधान मोदींच्या भेटीला. दिल्लीमध्ये एकनाथ शिंदेंच्या काही महत्त्वाच्या बैठका. शिंदेंच्या अचानक दिल्ली दौऱ्यानं चर्चांना उधाण. बीएमसीसाठी भाजपचं 150 प्लसचं टार्गेट, 150 जागांवर उमेदवार उतरवण्याचा भाजपचा प्रयत्न, सूत्रांची माहिती. तर महायुतीचा हा आत्मविश्वास बघून आम्हाला राजकारणातून संन्यास घ्यावा लागेल, राऊतांचं वक्तव्य. जुन्या कार्यकर्त्यांकडेही लक्ष द्या, नाहीतर जितक्या जोरात वर गेलात तितक्याच जोरात खाली याल. भाजपमधील इन्कमिंगवरून नितीन गडकरींनी टोचले कान. नाशिक त्र्यंबकेश्वर रस्त्यावर सुरू असलेल्या NMRDAच्या कारवाईला तात्पुरती स्थगिती. स्थानिक लोकप्रतिनिधींसह साधू महंतांनी घेतली मुख्यमंत्र्यांची भेट. भेटीनंतर स्थगितीचा निर्णय. 2 वर्षाच्या चिमुकलीवर हत्येच्या प्रयत्नाचा गुन्हा. कल्याण पोलिसांच्या अजब कारभारावर संताप. तक्रारदाराच्या माहितीनुसार गुन्हा, चौकशी सुरू असल्याचं पोलिसांचं उत्तर.